नमस्कार, I CON TV मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि नुकतंच बोदवड या ठिकाणी भारत चिकन सेंटर या ठिकाणी फूड ऑफिसरने सील ठोकलेला आहे. सील ठोकण्यामागचं कारण जे होतं ते असं की सदर जे चिकन सेंटर होतं, भारत चिकन सेंटर, त्याच्याजवळ कुठलाही परवाना नव्हता. ठीक आहे, परवाना नसेल तो व्यवसाय करू शकतो, मात्र त्या ठिकाणी अतिशय दुर्गंधीयुक्त वातावरण आणि सर्रास फ्रीजमध्ये कोंडलेले किंवा मग बाशी स्वरूपामध्ये असलेले, शिळे स्वरूपामध्ये असलेलं चिकन लोकांना खाऊ घालत होता. म्हणजे पैसे जास्त घ्यायचे, मात्र ज्याला जे खाऊ घालायचं आहे ते निकृष्ट दर्जाचं खाऊ घालायचं, जेणेकरून शरीराला अपायकारक, शरीराला हानिकारक होऊ शकतं. प्रश्न एवढाच नाहीये, तर या ठिकाणी जे पत्रकार बांधव नितीन सुरवाडे यांनी ज्यावेळेस सदर भारत चिकन सेंटरला व्हिजिट दिली आणि त्यांच्या लक्षात असं आलं की इथली जी थाली आहे ती निकृष्ट दर्जाची आहे आणि या चिकनचा एक दुर्गंधीयुक्त स्मेल येतोय, तर त्यांनी फूड इन्स्पेक्टरकडे त्याची तक्रार केली आणि काही दिवसानंतर सदर चिकन सेंटरवर आज सील ठोकण्यात आलेला आहे. न्यूज फक्त एवढीच नसून यामागचं सर्वात मोठं कारण हे आहे की ज्यावेळेस सील ठोकण्यात येत होता त्यावेळेस जे फूड इन्स्पेक्टर त्या ठिकाणी आलेले होते, त्यावेळेस संबंधित दुकान मालक, हॉटेल मालक यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे गटनेते नगरसेवक जाफर अल्ताफ शेख यांना बोलावलं आणि हे जे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जे गटनेते होते जाफर अल्ताफ शेख यांनी अक्षरशः संबंधित पत्रकाराला चा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला, संबंधित पत्रकाराला धमकवण्याचा प्रयत्न केला आणि त्याला असं सांगितलं की हे तुमचं काम नाहीये, तुम्ही नको त्या ठिकाणी कशाला येतात.
क्यों?
तेरे से बात कर रहा तेरा क्या संबंध है यहाँ आने का?
क्यों, तेरा मेरा क्या संबंध है? यहाँ आने का मतलब?
तू कौन है? कौन से डिपार्टमेंट से तू?
हाँ, डिपार्टमेंट से पत्रकार है ना।
पत्रकार है कि तू?
फिर?
पत्रकार, पत्रकार का ये।
पत्रकार तो क्या है फिर मैं?
बताना इसका लाइसेंस बता।
आज जर चौथा स्तंभ पत्रकाराला म्हटलं जातं तर त्याने जनतेकडून उभं राहायचं असतं आणि जिथं चुकीचं आहे तिथं बोट दाखवून तो प्रकार बंद करण्यासाठी, तो जगासमोर मांडण्यासाठी पत्रकाराला काम करायचं असतं. मात्र या ठिकाणी असे लोकप्रतिनिधी जर पत्रकाराला दाबत असतील, मारत असतील, त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत असतील तर हे खरोखर निंदनीय आहे, हे अयोग्य आहे. जसं पाचोरा प्रकरण आहे किशोर पाटील यांचं, त्यांनी पत्रकाराला धमकावणं, पत्रकाराला मारहाण केलं, त्याच पद्धतीने पाळधी येथे देखील एका PIने एका पत्रकाराला मारठोक केलेली, धमकावलं होतं आणि तशाच पद्धतीने या ठिकाणी आज बोदवडला नितीन सुरवाडे या पत्रकाराला संबंधित जो जाफर नावाचा जो गटनेता आहे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचा जो गटनेता आहे, त्याने धमकावण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हे खरोखर निंदनीय गोष्ट आहे.
फिर उनका क्या है इधर?